मुलांनो, आज आपण घड्याळ कालमापन हा भाग पाहणार आहोत. या ठिकाणी तुमच्या समोर काही मॉडेल या ठिकाणी दिसत आहेत, छोटे छोटे घड्याळे, बरोबर आहे? दिसत आहेत? हां, तर शिकायचं ना आज आपल्याला? हां, चला तर मग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आधी घड्याळाची थोडीशी ओळख करूया. घड्याळावर पाहू शकता एक मोठा काटा असतो, हां, एक छोटा काटा असतो आणि 1 ते असे 12 अंक असतात. किती असतात? 1 ते 12 अंक असतात. मग या मोठ्या काटाला काय म्हणायचं रे? मिनिट काटा. आणि छोटा असतो तो तास काटा, बरोबर आहे? छोटा काटा हा तास दर्शवतो, मोठा काटा हा मिनिट दर्शवतो. मग तुमच्या आपण सर्वांकडे सुद्धा छोटी छोटी घड्याळे आहेत, बरोबर आहे? तर आता या ठिकाणी बघा, 12 आणि 1 या दोन अंकाच्या मध्ये 5 मिनिटाचा फरक असतो. ज्यावेळेस आपण मिनिटाचा विचार करूया त्यावेळेस या दोघांमध्ये किती मिनिटाचा फरक आहे? 5. मग हे 5 बघा, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50, पुन्हा 50 आणि 5 55 आणि 55 5 60. तर 60 मिनिट झाली की 1 तास पूर्ण होतो. किती तास पूर्ण होतो? 1 तास. कधी पूर्ण होतो? ज्यावेळेस 60 मिनिटे. म्हणजे आता मी प्रत्यक्षात तुम्हाला करून दाखवलं, तुम्ही फिरून दाखवा. आता 12वर घ्या बघा, ज्यावेळेस इकडे घ्या, इकडे बघा, पहा 12वर आहे, आता तो फिरायला लागला, मिनिट काटा फिरायला लागला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मिनिट काटा घड्याळाला पकडा जरा. हा, आता या ठिकाणी तो फिरतोय, या ठिकाणी बघा फिरतोय, बरोबर. आता तो 60 वर आलेला आहे, म्हणजे तो मिनिट काटा 60 वर आला की तास काटा कुठं आला रे? 1 वर आला, म्हणजे 1 तास झाला. आता किती तास झाला? 1 तास. मग विचार करा, रात्रीच्या 12 वाजल्यापासून, 12 वाजल्यापासून रात्रीचे 12 झालेत, पाहू शकता, रात्रीचे 1 वाजलेत, 2 वाजलेत, 3 वाजलेत, 4 वाजलेत, पहाटेचे 5 वाजलेत, 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, 12. मग दुपारचे 12, लक्षात आलं? रात्रीच्या 12 वाजल्यापासून ते दुपारचे 12 वाजल्यापर्यंत काय असतं? AM. म्हणजेच काय असतं? AM म्हणजे काय? मध्यान्हापूर्वी, अँटी मेरिडियम. लक्षात आलं? AM म्हणजे काय? मध्यान्हापूर्वी. आणि दुपारचे 12, दुपारचे 12 म्हणतोय, दुपारचे 12 वाजल्यापासून तुम्ही पाहू शकता पुन्हा परत दुपारी पुन्हा 1 2 3 4, हा सायंकाळी 4, पुन्हा 5, रात्री 6 7, रात्रीचे 7 झाले, 8 रात्रीचे, 9 10 11 आणि रात्री 12 वाजले. तेव्हा काय म्हणायचं? PM. त्याला काय म्हणायचं? PM म्हणजे पोस्ट मेरिडियम, म्हणजे मध्यान्हानंतर. AM आणि PM मधला फरक लक्षात आला? AM म्हणजे अँटी मेरिडियम म्हणजे मध्यान्हापूर्वी आणि PM म्हणजे काय? पोस्ट मेरिडियम म्हणजे मध्यान्हानंतर. AM PM आपल्या घड्याळामध्ये असतं बघा, मोबाईलमध्ये वगैरे पाहिलं कधी AM PM मोबाईलमध्ये तुम्ही पाहिलं ना, तर AM PM. मग लक्षात आलं तुमच्या? मग सकाळ रात्रीचे 12 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत 12 तास आणि दुपारचे 12 पासून रात्रीचे 12 म्हणजे 12 आणि 12 24, म्हणजे किती दिवस पूर्ण होतो? एक दिवस पूर्ण होतो. मग एका दिवसामध्ये किती तास झाले? मग 24 तास झाले. ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या? आता याच्यातले काही आपण एक बारकावे पाहूया की घड्याळ कसं वाचन केलं जातं. घड्याळामध्ये 15 मिनिटं असल्यास काय म्हणायचं, 30 मिनिटं असल्यास काय म्हणायचं, 45 मिनिटं असेल तर काय म्हणायचं. ठीक आहे. आता मुलांना या ठिकाणी लक्ष द्या. या 2 तासामधलं आपण तुम्हाला मी अंतर सांगितलं 60 मिनिटाचं आहे, बरोबर आहे. 12 आणि 1 या दोन अंकातलं अंतर आहे 5 मिनिटाचं. किती? 5. इथं सांगितलं मगाप्रमाणे 1 आणि 2 या अंकातलं अंतर आहे 5, म्हणजे मिनिटा रूपामध्ये. तासामध्ये बघितलं तर 60 मिनिटं आणि मिनिटात पाहिलं तर 5 मिनिटं. लक्षात आलं का? मग जो मिनिट काटा, आता मिनिट काटा समजा या ठिकाणी 4 वर आला, बरोबर आहे. आता तास काटा हा 1 नंतर पुढे सरकलाय थोडा, म्हणजे 1 वाजून गेलेले आहेत, 1 वाजून गेलेले आहेत. 2 वाजलेत का? नाही. म्हणजे बोलताना कसं बोलायचं, 1 वाजून समजा 4 वर जर मिनिट काटा आला तर इथे 20 दिसते तुम्हाला, पण ते काय काय घड्याळमध्ये 20 नसतं. मग काय करायचं, 4ला 5 न गुणायचं. पाडा आपल्याला 5 येतो, 5 चोक 20, 5 चोक 20. मग किती वाजले रे? 1 वाजून 20 मिनिटं. काय म्हणायचं त्याला? 1 वाजून 20 मिनिटं. पण कधी कधी असे काही सिच्युएशन किंवा असे काही स्थिती असतात बघा, आता 1 वाजून 15 मिनिटं आहेत, पण आपण बोलताना कसं बोलतो, 1:15 वाजला. म्हणजेच काय, 1 वाजून 15 मिनिटं म्हणजे सव्वा. मग पुढे आपण म्हणायचं 1 वाजला, 1:15, लक्षात आलं, 1:15. आणि 1 वाजून 30 मिनिटावर जर काटा म्हणजे अशा पद्धतीने असेल तर मिनिट काटा हा 6 वर आला, ठीक आहे. आणि हा तास काटा 1च्या नंतर 2च्या मध्ये, 1 आणि 2च्या मध्ये तास काटा आणि मिनिट काटा हा 30 वर गेला. कुठे गेला? 30 वर गेला. तर ह्याला म्हणायचं दीड. आपण बोलताना कसं बोलतो, दीड वाजले. आता किती वाजले? दीड वाजले. म्हणजे 1 वाजून 30 मिनिटाला दीड म्हणतात, 1 वाजून 15 मिनिटाला 1:15 म्हणतात. आता 1 वाजून 45 मिनिट करूया, 1 वाजून 45. मग मोठा काटा कुठे येणार? 9 वर, 9 पाची 45. आता पाहू शकता अजून 2 वाजलेले नाही, थोडेसे कमीच आहेत अजून 2. बघा तास काटा थोडासा या ठिकाणी दिसतोय तुम्हाला, अजून करेक्ट 2 वाजलेले नाहीत. 2 कधी वाजते ते पण दाखवतो. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 45 मिनिट झाले आहेत. 1 वाजून 45 मिनिटाला काय म्हणायचं? 1:45. काय म्हणायचं? 1:45. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की 15 मिनिटावर असेल तर सव्वा म्हणतात, 30 वर जर मिनिट काटा असेल तर दीड म्हणतात, कुठं अडीच म्हणतात, कुठं साडे, म्हणजे 4:30, 5:30, साडे 15 मिनिटाला 1:15, 2:15, 3:15, 4:15 असं प्रत्येक संख्येवर घ्यायचं. आणि मग 30 जर असेल, 30 मिनिट काटा हा 30 वर असेल तर दीड, अडीच, साडे आणि पावणे, पावण्याला कधी म्हणायचं? पावणे 45 मिनिटावर. म्हणजे आता पाहू शकता तर या ठिकाणी तुम्ही मिनिट काटा 45 मिनिटावर आहे, तास काटा 1 आणि 2च्या मध्ये आहे. म्हणजे आता किती वाजले रे? 1:45. आता काय म्हणायचं? 1:45 वाजले, म्हणजे अजून 2. आता पाहूया 2 कधी वाजतात करेक्ट. तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता मिनिट काटा हा बरोबर 6. आता तुम्ही बघू शकता तास काटा कुठे आहे? बरोबर 2 वरती दिसतंय का? बरोबर 2 वर. हा तास काटा म्हणजे आता किती वाजले? 2 वाजले. मला आता अडीच करून दाखवा रे तुमच्या ह्याच्यात अडीच तुम्ही प्रत्यक्षात करा, अडीच करून दाखवा मला, बरोबर अडीच. मग सांगितलं की तुम्हाला बरोबर आहे. हा बरोबर 6 वर मिनिट काटा म्हणजे बघू इकडं, हा बरोबर आहे, तुझं बरोबर आहे.
तुझं चुकलंय, तुझं चुकलंय. तू बघ, एक आता अडीच महिने तर दोनच्या पुढे गेला ना, तास काटा पुढे गेला म्हणजे हा पूर्ण फिरला पाहिजे असं. थांब, हा फिरव फिरव, हा बस 6वर. आता आलं ना, लक्षात आलं का? आता आलं अडीच, बरोबर आलं लक्षात? हां ठीक आहे, अडीच. आता मला दुसरा टायमिंग सांगा. मी तुम्हाला 4:30 वाजले म्हटलं, 4:30 करून दाखवा मग. 4:30 मिनिट काटा कुठवर आला पाहिजे? आता 4:30 म्हणले, 4 वाजून गेलेत ना, तर मी काय काय करायला पाहिजे? 4:30 करून दाखवा तुम्ही अगोदर पटापट. 4:30 दाखवा मला. 4:30 कोणाकोणाचं बरोबर आहे? Okay, very good. बघा सर्वांचं या ठिकाणी बरोबर आलं. तर समोर करून दाखवायचा सगळ्यांनी, चुकलं तर चुकू देत, सांगा. आता मला 4:45 वाजले सांगायचे. 4:45 म्हणजे 5 अजून वाजलेत का? नाही. मग पावणे म्हटलं की 45 मिनिटावर आपला मिनिट काटा गेला पाहिजे अशा पद्धतीने. Very good, very good. 4:45 बघूया, एकदम तंतंत घ्यायचं, एक मिनिट सुद्धा इकडे इकडे नको, बरोबर 9वर घ्यायचं. ठीक आहे, व्हेरी गुड. सगळ्यांचं बरोबर आहे, म्हणजे घड्याळ तुम्हाला समजायला लागलेली आहे. आता तुम्ही अजून एकदा मी एक उदाहरण देतो तुम्हाला, पटापट करायचं आहे. चला आता मला सांगा, 9:45 वाजले, रात्रीचे 9:45 वाजले. 10 करून दाखवा सगळ्यांनी, समोर करून दाखवा, चुकलं तर चुकू द्यात. व्हेरी गुड, व्हेरी गुड, हा व्हेरी गुड, बरोबर आहे अमर. चला इथं काय आर्यन तुला चुकायला लागलंय व्यवस्थित. 9:45 म्हणजे 10 वाजलेत का? घड्याळ उलटी फिरवायची नाही कधी पण, कधी पण घड्याळ ही या उजव्या साईडनंच फिरवायची. ठीक आहे, घड्याळ उलटी फिरत नसते, लक्षात आलं? कधी पण घड्याळ अशी अशी फिरवायची, उजव्या साईडनंच फिरली पाहिजे. बरोबर आहे. 9:45, तास काटा हा 9 आणि 10च्या मध्ये. हां बरोबर आहे. चला बरोबर 12 वाजले, कसं करणार? बरोबर 12 वाजले, समोर करून दाखवा. चला पटापट, बरोबर 12 वाजले. Very good, very good, very good. सगळ्यांचं बरोबर आहे. म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा बरोबर एकमेकाच्या वर येतात. अजून कुठं कुठे येतात रे अशी वेळ कुठं कुठे येते ज्या ठिकाणी तास आणि मिनिट काटा दोघे एकत्र येतात? कुठे येते करून दाखवा, कुठे येते एकत्र? बघा बरोबर एकत्र आले पाहिजेत. चला हा दाखवा, बरोबर एक बरोबर आलं. चला म्हणजे याला काय म्हणायचं, पण त्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं त्याला?
3:15.
व्हेरी गुड. 3:15 म्हणजे टायमिंग सांगा किती?
15 मिनिट.
3:15 म्हणजे किती? 3 वाजून 15 मिनिट.
3 वाजून 15
3 वाजून 15 मिनिट. Very good. अजून कुठे येईल? अजून एक सिच्युएशन कुठे येईल? अजून कुठं अशी सिच्युएशन येईल ज्या ठिकाणी दोन्ही काटे एकत्र येतील? उलट फिरवायचं नाही घड्याळ कधी पण. हा व्हेरी गुड. चला 8:45, याला काय म्हणायचं? 8:45. 9 म्हणजे 8 वाजून 45 मिनिट. लक्षात आलं का घड्याळ? तर अशा पद्धतीने सराव करायचा आहे. आता एक टाइम सांगणार तुम्हाला शेवटचा. चला मला बरोबर 4 वाजले करून दाखवा. आपली शाळा सुटते 4 वाजता, तर 4 वाजले असं तर तुम्ही घड्याळामध्ये कसं पाहणार? किंवा सकाळी तुम्ही बघता 10 वाजता शाळा भरते, तुम्ही हा बरोबर 4 वाजले. चूक, तुझं चूक. 4 वाजले का? मिनिट काटा कुठे आहे बघ. तुझं बरोबर आहे अमर, बरोबर. मिनिट काटा खूप महत्वाचा असतो. तुमचं तुम्ही कुठं घेताय विचार करायचा. हा आता समजलं, चुकायचं नाही. तर अशा पद्धतीने मोठं घड्याळ या ठिकाणी आपण पाहिलं. त्याच्यानंतर तुमच्याकडे काही घड्याळाची साहित्य समोर धरा व्यवस्थित समोर. तर अशा पद्धतीने आपण कालमापन. सर्वांना घड्याळ समजली का मग? घड्याळ चुकायचं नाही.